आहे. असे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, जालमतवादी लोकमान्य टिळक अशाही दोघं महान विभूतींना प्रथमतः नतमस्तक होतो, वंदन करतो, नमन करतो. मित्र, या ठिकाणी आपण आता बऱ्याच चिमुकल्यांनी चांगल्या प्रकारे माहिती सांगितली. लोकमान्य टिळक असे होते, तसे होते, जालमतवादी होते. खरोखर प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो, आईच्या गर्भाशयामध्ये असताना त्याला आई जेव्हा 9 महिने जे अन्न देते, जे अन्न आई प्राशन करते आणि अन्न प्राशन करत असताना ज्यावेळेस ते बाळ जन्मास येतं आणि त्या बाळ ज्या वेळेस जन्मास आलं असेल, ती जन्माची जी वेळ असते त्याच्यावरती त्याचा स्वभाव ठरतो. आणि लोकमान्य टिळक अशा मुहूर्तावरती जन्मास आले आणि म्हणून त्यांचा जो स्वभाव होता तो जालमतवादी होता. तर अशा ह्या जालमतवादी माणसाने, व्यक्तीने, महान व्यक्तीने या ठिकाणी आता लोकमान्य टिळक म्हणजे नुसतं स्वातंत्र्य सेनानी नव्हते, ते शिक्षकही होते, संपादक होते, पत्रकार होते. आणि तुरुंगवासामध्ये गेल्यानंतर ते बोंबलत बसले नाही, रडत बसले नाही, काही चिंता केली नाही, काहीच केलं नाही. त्यांनी तुरुंगामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी शांत बसले नाही. त्या ठिकाणी देखील त्यांनी जाऊन एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथाचं नाव आहे गीता रहस्य. म्हणजे पहा, ज्या व्यक्तीला त्या म्हणजे कुठल्याही प्रकारची चूक नसताना त्यांनी फक्त स्वातंत्र्य सेनानी म्हणून काम केलं आणि त्यांना तुरुंगात टाकलं, काही गुन्हा नव्हता. आणि त्यावेळेस काळ तसा होता की जो इंग्रजी सत्तेविरुद्ध जो आवाज उठवायचा त्याला त्या ठिकाणी तुरुंगात टाकलं जायचं आणि त्याच्यातले तुरुंगात जे गेले ते म्हणजे महामानव लोकमान्य टिळक. आणि तिथे गेल्यानंतर ते शांत बसले नाही, त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये अशा अनेक घटना घडल्या. त्यांचा जेव्हा विवाह झाला, तापीबाई नावाच्या स्त्रीशी त्यांचा, मुलीशी त्यांचा विवाह झाला आणि त्यांचं त्यांनी पुढे नामकरण केलं. त्यांचं नाव सत्यभामा नावाचं, सत्यभामा टिळक नावाने त्या पुढे आल्या. लोकमान्य टिळकांना 6 मुलं होती, म्हणजे 3 मुली आणि 3 मुलं होती. त्याच्यात लहान वयामध्ये त्यांचा थोरला मुलगा, मोठा मुलगा वारला होता. मुलींची एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी लग्न देखील केली होती. म्हणजे संसाराचं गाडं काही थांबलं नव्हतं, संसार चालू होता, स्वातंत्र्य संग्राम चालू होता, स्वातंत्र्यासाठी आवाज उठवणं चालू होतं, सगळ्या गोष्टी ते करत होते. आणि विशेष म्हणजे अशा जातीमध्ये जन्मास आलेले होते की आपण ज्यांना एकदम शांत समजतो, ब्राह्मण समाज त्या शांत समाजामध्ये ते जन्मास आलेले होते आणि ते मात्र शांत राहिले नाही. त्यांनी आपला जो आवाज आहे स्वातंत्र्य संग्रामासाठी तो आवाज चालू ठेवला आणि नुसतं बोलले नाही, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी करफली फेकणार नाही, मी छडी घेणार नाही. बोलले नाही म्हणजे ते त्यांच्यामध्ये तसं कर्तृत्वही होतं. नाही तर आपण कार्यक्रम करून टाकतो तरी आपण सांगतो नाही नाही मी नव्हतं, पण त्यांनी मन मोकळेपणाने कबूलही केलं होतं. असे त्यांचे जी व्यक्ती जी होती ती महान व्यक्ती होती, विचार मोठे होते, पत्रकारिता होती. आता पत्रकारिता म्हटली म्हणजे फार वाईट दिवस आहेत, चांगले दिवस आहेत, कमाईचे दिवस आहेत. हा, पण ते या व्यासपीठावर मला बोलता येणार नाही ते. असे बरेच गोष्टी आहेत की त्यांच्या अंगी जे गुण होते ते गुण म्हणजे ते गुण खरोखर अगदी समाजाला दिशा देण्याचं काम ते करत होते आणि देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुमच्या माझ्यासारख्यांना ते गोळा करत होते आणि आपल्याला सांगत होते. आणि दुसरी महान विभूती म्हणजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. एका अस्वस्थ कुटुंबामध्ये, एका अस्वस्थ जातीमध्ये जन्मास आले आणि त्यांनी त्या ठिकाणी लोकशाहीर म्हणून त्यांचं नाव झालं. आता आण्णाभाऊ साठे म्हणजे त्या काळातल्या त्यावेळी आता त्यांनी नुसतं पोवाडा लावण्या म्हटल्या नाही, तर समाज प्रबोधनाचं काम देखील त्यांनी खूप मोठ्या प्रमाणे केलेलं आहे. म्हणजे ज्यांची जयंती, पुण्यतिथी, उत्सव साजरा होतो याचा मागचं कारण हे आहे की त्या व्यक्तीच्या जयंतीच्या दिवशी, त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी किंवा त्यांचा उत्सव साजरा करायचा असेल त्या उत्सवाच्या मागे एक मोठं कारण आहे. आपण आपले आजी बाबा वारतात, आपले आई वडील वारतात. आता पुढे येईल तुम्हाला ते पितृपक्ष. त्या पितृपक्षामध्ये आपण आपल्या आईला वडिलांना खुश करण्यासाठी नको त्या प्रकारचे पदार्थ बनवतो. त्या पदार्थांच्या निम्मे पदार्थ तरी जिवंत असताना खाऊ घातले तरी पितृपक्षामध्ये श्राद्धामध्ये श्राद्ध नैवेद्य द्यायची अजिबात गरज नाही असं मला वाटतं. म्हणजे त्या पूर्वजांची आपण तेव्हा आठवण करतो की नाही नाही मला काहीतरी मिळेल, मिळण्याच्या दृष्टीने नाही, ती व्यक्ती खरोखर समाजामध्ये, धर्मामध्ये, जातीमध्ये आणि स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये, स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. आणि सिंहाचा वाटा असताना देखील त्यांनी कधी स्वार्थ केला नाही. त्या काळामध्ये शिकलेली व्यक्ती म्हणजे त्या काळामध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंट जी नाही ती नोकरी द्यायला तयार होतं, जी नाही ती सेवा करायला तयार होतं, द्यायला तयार होतं, परंतु या लोकांनी त्यावेळेस ती सेवा जुगारून लावली आणि माझा भारत देश, माझी भारत माता कशी पाहिजे.
मुक्त होईल. हे काम या लोकांनी केलं. समाज प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं आणि लोकांना जागृती देण्याचं काम केलं, लोकांना दिशा देण्याचं काम केलं. आजही आपण पाहतो, छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळेस जयंती येते, बाबासाहेबांची ज्यावेळेस जयंती येते, आम्ही पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या दिवशी जयंती येते त्या दिवशी आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दाढी वाढवण्याचा प्रयत्न करतो, तो फेटा घालण्याचा प्रयत्न करतो, त्या प्रकारचा कुर्ता घालण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्या कुर्त्याला, त्या फेट्याला आणि त्या ठिकाणी ती टांगलेली तलवार घातलेली असते, कुर्ता घातलेला असतो, फेटा घातलेला असतो, पण आम्ही त्याच वेळेस मदिरा घेतलेली असते. मला सांगा, त्या कुर्त्याचा आणि त्या मदिराचा म्हणजे काय, म्हणजे तो कुर्ता आणि तो फेटा आणि त्या त्या शरीरामध्ये तुम्ही तो छत्रपती शिवाजी महाराजांचा कुर्ता घातलेला आहे आणि त्या शरीरामध्ये तुम्ही जर नशा भरून घेतली असेल तर छत्रपती शिवाजी महाराज काय कामाचे? छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुम्ही घेतलेच नाही. त्या दिवशी आमच्या बाबासाहेबांची जयंती असते, त्या दिवशी आम्ही बाबासाहेबांसारखा कोट घालण्याचा प्रयत्न करतो, जाकीट घालण्यासारखा आम्ही प्रयत्न करतो आणि आम्ही त्या जाकीटमध्ये आम्ही दारू पिऊन घेतो, मदिरा पिऊन घेतो. तुम्हाला सांगा, त्या कोटचा काय अर्थ? बाबासाहेबांनी नुसतं सूट बूट आणि कोट याचा कधी विचार केला नाही किंवा घातलं नाही, तर त्या सूट सारखे, त्या बूट सारखे, त्या कोट सारखे त्यांचे विचार होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी नुसता कुर्ता घातला नाही, नुसता फेटा घातला नाही, नुसतं तलवार बाळगली नाही, तर त्या तलवारीला जशी धार असते त्यांच्या विचारांना तशी धार होती. त्या कुर्त्यामध्ये ज्याप्रमाणे मोठं दडलेलं होतं, त्यांच्या विचारांमध्ये देखील मोठं दडलेलं होतं. आणि अशी अनेक जी मंडळी होऊन गेली. आपण लोकमान्य टिळकांकडे पाहतो, काही ठिकाणी लोकमान्य टिळकांनी फेटा घातलेला आहे, त्याला पुणेरी फेटा म्हणतात. तो पुणेरी फेट्यामागे सुद्धा काहीतरी मोठं दडपलेलं असतं. आमचे महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा त्या ठिकाणी पाया घातला, स्त्री शिक्षणाची दारं खुलं केली आणि स्त्री शिक्षणासाठी त्यांनी स्वतःच्या पत्नीला पहिले शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं. हा, नाही तर आम्ही करतो, आम्ही जर एखादा पुढारी झालो तर आम्ही आमच्या पत्नीला पुढारी करतो, दोघं मिळून अर्धे अर्धे खाऊन वाटे पाडून घेतो. म्हणून आमचा देश गरीब होत चाललेला आहे, म्हणून आमच्या देशामध्ये भ्रष्टाचार होतो आहे आणि आमच्या देशातली तरुण माणसं बिघडत आहेत. हो, तर मित्रांनो, देशामध्ये देश आणि मानव, देश आणि माणूस जर व्यवस्थित असला तर त्या ठिकाणी देशाला कोणीही परकीय सत्ता कधीही आपल्यावरती आक्रमण करणार नाही. आणि आपल्याला देशावर आक्रमण होण्यापेक्षा आपण आपल्या शरीरावरती आणि मनावरती कधी आक्रमण होऊ देता कामा नये. नाही तर आमच्या तरुणाच्या मनावरती आणि शरीरावरती अक्षरशः या नशेने आक्रमण करून ठेवलेलं आहे. आणि नशेच्या आक्रमणामुळे जसा देश ब्रिटिशांच्या ताब्यात 150 वर्ष होता, तसं आमचं शरीर अगदी वयाच्या 25व्या वर्षी.
33व्या वर्षी, 35व्या वर्षी या मातीमध्ये, या धरतीमध्ये त्या शरीराला गाडलं जातं, म्हणजे तो शरीर मरून जातं, म्हणजे माणूस मरून जातो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, थोरांचे जर विचार घ्यायचे असतील तर नशा करू नका, नशा मुक्त राहा. थोरांचे विचार अंगीकारायचे असेल तर डोक्यामध्ये चुकीचे विचार असतात. तरुण झालो की 18 वर्षाचा, 16 वर्षाचा, 19 वर्षाचा, तर माझ्या डोक्यामध्ये चुकीची हवा जाते, तर ती चुकीची हवा जाऊ देऊ नका. कारण मानवी मेंदू एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे आणि एवढा चंचल आहे की त्याचा जर विचाराचा स्पीडचा जर विचार केला, त्याचा वेगाचा जर विचार केला तर त्याच्या वेगाबरोबर विमान देखील जाऊ शकणार नाही. एवढा मानवी मेंदू धावतो. एवढ्या मानवी मेंदूला मोठा स्पीड आहे, परंतु आम्ही त्याचा चुकीचा उपयोग करतो. बऱ्याच मुलांना मी सांगतो की अरे चांगल्या कामासाठी बुद्धी चालवा, अभ्यासामध्ये बुद्धी चालवा, तुम्ही सायंटिस्ट होणार. पण चुकीच्या कामामध्ये आम्ही बुद्धी आणि आमचा मेंदू चालवतो तर आम्ही सायंटिस्ट नाही, पण आम्ही दुसरंच काहीतरी होऊन जातो. म्हणून आजच्या या लोकमान्य टिळक आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगतो बाळांनो की मी माणूस म्हणून जन्मास आलेलो आहे, माणूस म्हणून जगलो पाहिजे आणि मरताना देखील माणूसच म्हणून मरलो पाहिजे. जन्मास जसं आईने आणि वडिलांनी माणूस म्हणून जन्मास घातलेला आहे, तसं जगताना स्वतःहून माणूस म्हणून जगायचं आहे. सरांनी सांगितलं की जन्म आणि मृत्यू हे श्वासाचं अंतर आहे. आणि खरोखर माणसाचा 1.75 मिनिटापेक्षा जास्त वेळ जर श्वास बंद झाला तर माणूस मरून जातो. कोणत्या डॉक्टरकडे जायचं काम नाही, डॉक्टरला विचारायचं काम नाही. डॉक्टर एकच सांगेल, तुमच्या काय झालं बंद, तुमच्या श्वासवाहिन्या बंद झाल्या, तुमचे ब्लॉकेज जास्त झाले, म्हणून तुम्हाला श्वासोश्वास घ्यायला त्रास झाला, म्हणून तुमचं पेशंट दगावलं. 1.75 मिनिटापेक्षा जर श्वास बंद झाला जास्त वेळ तर माणूस मरतो. मग बाकीच्या गोष्टींचा अजून काय विषय आहे की नाही? म्हणून आपण मित्रांनो एकच जगायचं आहे, माणूस म्हणून जन्मास यायचं, माणूस म्हणून जगायचं, मरताना माणूस म्हणून मरायचं. हा, म्हणजे आपण काहीतरी वेगळाच विचार करतो. म्हणून जगणं आणि मरण हे श्वासाचं अंतर आहे आणि ते श्वासाचं अंतर जे आहे, ते क्षणाचं अंतर जे आहे, ते चांगल्या प्रकारे जगावं. माणूस म्हणून जन्मास आले म्हणून तुम्हाला अभ्यास करणं आहे, माणूस म्हणून जन्मास आले म्हणून तुम्हाला चांगल्या कृती करणं गरजेचं आहे. प्राणी म्हणून जर जन्मास आले तर तुम्हाला कुठल्याही कृतीची गरज नाही, त्याच्या परंपरेनुसार आलेल्या कृतीनुसार तो कार्यक्रम चालत असतो. गाईला जर पिलू झालं, पोरा झाला, त्याला माहित आहे की आपल्याला आऊत ओढावं लागणार. आणि गाईला जर त्या ठिकाणी मादी झाली, वासरी झाली, तिला माहित आहे की मी एक दिवस आई होणार. पण माणूस म्हणून जर जन्मास आला असेल तर आपल्याला जीवन जगत असताना थोरांचे मोठ्यांचे विचार घेऊन चांगल्या प्रकारे जगायचं आहे. म्हणून आपण आपल्या शिक्षण प्रवाहामध्ये येत असताना दरवर्षी दर महिन्याला जयंती पुण्यतिथी उत्सव येत असतात आणि जयंती पुण्यतिथी उत्सव याच्यासाठीच असतात की या व्यक्तींचे, या थोर व्यक्तींचे, या थोर सेनानींचे विचार आपल्या डोक्यामध्ये टाकून, आपल्या शरीरामध्ये टाकून, आपल्या मनामध्ये पकडून आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याप्रमाणे प्रवास करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्याचप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मभूमी.
धन्यवाद.